जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंधन. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण हळुवारपणे डोळे मिटूयात आणि आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सात वेळा नेऊयात.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमची डावी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात, आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे सात वेळा नेऊयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमची उजवी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवूयात. श्री गणेश साक्षात. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा.
आता आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभी चक्रावर ठेवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला समाधानी बनवा, आमच्यामध्ये लक्ष्मी तत्व जागृत करा. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या नाभीच्या भोवताली आपल्या भवसागरावर गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरूया. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मलाच माझा गुरु बनवा, कृपा करून आमच्यामध्ये गुरुतत्व जागृत करा. तर आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. तर आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे. इथं आपण तीन वेळा क्षम म्हणूयात. क्षम क्षम क्षम. तर आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्त्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्यावर आणि आपल्या सहस्त्रारामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमातांची अमृत.
बघून ठेवा की तुम्ही खडकासारखे होऊ नका. जी काही तुमच्या जागृती होईल ती पूर्णपणे रुजवून तुमच्यातनं वृक्ष निघाले पाहिजे. आमच्याकडे असे असे सहयोगी आहेत की एकेका माणसाने दहा दहा हजार माणसांना पार केलं, आणि काही काही असे आहेत की त्यांचं सत्ता तोंड पाहत राहा काही होत नाही, आणि काही असे आहेत की एकदा आले की परत त्यांचं तोंड बघायला मिळत नाही. म्हणजे ते भारूड आहे ना की तीन तऱ्हेचं गाव होतं, तसे प्रकार रोज आम्हाला सहजयोगात दिसतात, ते नमुने आम्हाला नेहमी दिसत असतात. आता ही पिंगला नाडी म्हणजे ब्रह्मशक्ती, म्हणजे हे पाच तन्मात्रा आणि त्यातनं निघालेल्या ह्या पाच पंचमहाभूतांना जागृत करण्याची जी शक्ती आहे ती पिंगला नाडीवर असते. मनुष्य सुद्धा जेव्हा कोणतीही क्रियाशक्ती करतो किंवा कोणताही पुढचा विचार करतो, भविष्याचा विचार करतो, किंवा जेव्हा तो आपल्या शारीरिक कार्यासाठी उद्यत होतो, शरीराला शरीर चांगलं झालं पाहिजे, शरीराचा बांधा ठीक झाला पाहिजे किंवा आपली प्रकृती ठीक झाली पाहिजे वगैरे असेही विचार करतो, तेव्हाही ही शक्ती फार वाहू लागते. त्याशिवाय जेव्हा आपल्या शारीरिक शक्तीचा आपण उपयोग करतो तेव्हा सुद्धा ही शक्ती फार वाहू लागते. म्हणजे एकच शक्ती फार जर वाहू लागली तर दुसरी शक्ती थिजून जाते आणि एक शक्ती जास्त वाहिल्यामुळे कधी कधी फार असंतुलन येऊन मनुष्यामध्ये विकृती येऊन जाते. मी कालच आपल्याला सांगितलं आहे की जेव्हा आपण उजवी बाजू जास्त वापरतो तेव्हा डावी बाजू आपली कामातनं जाते आणि त्यामुळे डावीकडचे सर्व रोग होतात. आता उजवी जा जागा बाजू जर जास्त वापरली तर कसले रोग होऊ शकतात ते आपण पाहिलं पाहिजे. कारण मी सांगितलं ना की विषय फार मोठा आहे आणि मला सांगायचे फार थोड्यात आहे, तेव्हा जितकं जमेल तेवढं बघूया. त्यातून आज म्हणजे व्हायब्रेशन्सचा पण जोर फार आहे. आता पहिल्यांदा म्हणजे असं की ही शक्ती आपल्याला फार वापरल्यामुळे आपल्याला जे ह्याचं मुख्य कार्य ते आपण करू शकत नाही. पहिलं मुख्य कार्य हे आहे स्वाधिष्ठान चक्राचं. ही ह्या नाडीला स्वाधिष्ठान चक्र चालवत असतं, कारण ब्रह्मदेव हे स्वाधिष्ठान चक्रावर बसलेले आहेत आणि ते ह्याला शक्ती देत असतात. तर ब्रह्मदेवाचं पहिलं कार्य हे आहे की सृजन शक्तीसाठी लागणारी जेवढी शक्ती आहे ती पूर्ती करायची. पैकी जर तुम्ही मोठाले आर्टिस्ट असला, समजा जर तुम्ही मोठे आर्टिस्ट असला आणि तुम्ही सहजयोगी नसला आणि आर्टिस्टच असला तर तुम्हाला काय रोग होऊ शकता. पैकी पहिला रोग तुम्हाला असा होईल की तुम्ही फार कठोर स्वभावाचे होऊ शकता. तुमच्यामध्ये काहीही प्रेमळपणा राहणार नाही. तुमच्याजवळ कोणी मनुष्य उभा राहू शकणार नाही. आधी बोर म्हणतात तसे नंबरी. जर मनुष्य फार मोठा आर्टिस्ट असला की तो दाढी वाढवतो, काहीतरी आपण संन्याशी असं दाखवायचं वगैरे प्रकार करायला लागतो. आर्टिस्ट म्हणजे हजार माणसात तुम्ही ओळखायचं की हा का हो तुम्ही आर्टिस्ट का असं म्हटल्यावर एक त्यांनी मारलं नाही तर नशीब समजायचं. अत्यंत क्रोधी असतो. आर्टिस्टला फार क्रोध चढतो. त्याला कारण काय? कारण उजवीकडची बाजू आपण फार वापरल्यामुळे दुसरं संतुलन येत नाही, त्याच्या भावना कमी होतात. जर एखादा मनुष्य फार धावत असला, आजकाल पुष्कळ इथे हिंदुस्थानात ही क्रेज आली की नाही माहीत नाही, पण बाकी सर्व देशामध्ये जॉगिंगची फार एक क्रेज चाललेली आहे. म्हणजे सगळे लोक धावत असतात सकाळी. असा एक डेंटिस्ट आमच्याकडे आला आणि मला म्हणायला लागला की माताजी मी सारखा धावत असतो पण मला आता भावनाच राहिलाय, मला काही सुख होत नाही दुःख होत नाही, मी सुखदुःखांच्या पलीकडे गेलो. म्हटलं असं नसतं ते. आनंद ही दुसरी गोष्ट आहे, पण सुखदुःखांच्या पलीकडे जाऊन कठोर होणं, दगडासारखं होणं म्हणजे काही माणुसकीला धरून नाही. असा मनुष्य माणुसकीला विसरूनच जातो. म्हणे माणुसकी शब्द काय त्याला लक्षात राहत नाही.
म्हणजे असा मनुष्य अत्यंत सडेतोड म्हणतात तशा तऱ्हेचा, किंवा स्पष्ट वक्ता म्हणतात तशा तऱ्हेचा असतो. कुणाचं काही दुखेल किंवा कुणाला काही त्रास होईल किंवा कुणाला आपण बोलतोय तर त्याच्यात त्याला काहीतरी दुःख होईल वगैरे कल्पना अशा माणसाला येत नाही. आणि तो कधी कधी फार यशस्वी सुद्धा होतो, कारण ज्याला आपण यश म्हणतो ते पाच तत्वांना जिंकल्यावरती येऊ शकतं. म्हणजे एखादा मनुष्य फार मोठा ऑफिसर असला समजा, किंवा काहीतरी त्यांनी फार मोठा राजकीय नेता असला, म्हणजे हमखास त्याला हा रोग होणार, पिंगला नाडीचा त्याला रोग होतो, म्हणजे गची बाधा होते त्याला. गची बाधा झाली की अशा माणसाजवळ एक ढाल घेऊन गेलं पाहिजे. सरळ तुम्ही जर भेटायला गेले तर कधी तुमचं डोकं फुटेल ह्याचा काही नेम नसतो. एकदा एक मिनिस्टरकडे गृहस्थ भेटायला गेले, आणखीन तिथे गृहस्थ दुसरे होते आणि ते सर्वांवर ओरडत होते. ते बिचारे आपले विलेजर होते, युपीचे मनुष्य आपले, त्यांना काही माहिती नव्हता हा प्रकार काय. तर त्यांनी म्हटलं की तुम्हाला काय झालं, तर म्हणे तुमको मालूम नहीं मैं पिए हूँ. ते म्हणे अरे पहिले बताता बताया होता की तुम पिए हुए हो. त्यांनी सांगितलं की मैं पिए हूँ म्हणजे त्यांना पिए झाले म्हणजे काय, अगदी एक डोकं होऊन जातं. तेव्हा ज्या पिंगला नाडीवर जे फार कार्यशक्ती किंवा अगदी आम्ही कार्य करणार, हे कार्य करणार, ते कार्य करणार असे लोक जे बोलत असतात त्या बोल त्यांच्या मागे एक अत्यंत विक्षिप्त प्राणी जिवंत असतो आणि तो म्हणजे एक अत्यंत कठोर हृदयी मनुष्य, ज्याला भावना नसतात, त्याला विचार नसतो, त्याला कुणाचं सुखदुःख समजत नाही. आता आपल्या महाराष्ट्रात लोकांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रीयन लोक म्हणजे जरा जास्तच कठीण बोलतात. कठीण बोलण्याची पद्धत आपल्या महाराष्ट्रात फार आहे आणि अगदी मार्मिक म्हणायचं त्याला, म्हणजे असं की मनुष्याचा मर्मच छेदला पाहिजे. गोड बोलणं जरा आपल्याकडे कमी आहे आणि त्यालाही कारण मला असं वाटतं की आपण साधू संतांनी आपल्या डोक्यावरती चिमटे मारलेले आहेत, तर आपल्याला वाटतं आपल्यालाही त्याचं लोण मिळालेलं आहे, तर आपण दोन चार चिमटे लोकांना घेतले तर काय हरकत आहे. पण साधू संतांचं वेगळं आहे, त्यांचं ते परीक्षा घेण्याचे प्रकार असले तरी सुद्धा आपल्याला हा अधिकार, आपण मात्र सगळ्यांशी गोड बोललं पाहिजे. गोड बोलणं म्हणजे काय, त्याच्यामध्ये कुणाची तुम्ही हांजी हांजी करत नाही. म्हणजे दुसरं म्हणजे असं की आम्ही कुणाची हांजी हांजी करू शकत नाही. अहो एकतर तुमचं हांजी तरी कराल, नाही तर कुणाला जोडाने तरी बडवाल. काही मधोमध आहे की नाही, सहजयोग आमचा हा मधोमध आहे. तेव्हा माणसामध्ये एक तऱ्हेचा गोडवा असला पाहिजे, बोलताना त्याच्यामध्ये भावना असली पाहिजे, दुसऱ्या माणसालाही भावना असतात, त्याला दुखवताना सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. विशेषतः बायकांचं असं असतं की ज्यांना सगळ्यात जास्त भावना हव्या त्याच कधी कधी इतका दुष्टावा करतात की आश्चर्य वाटतं की इतका दुष्टपणा बायकांना कुठून येतो. त्याला कारण असं की त्या सुद्धा फार जास्त भविष्याचा विचार करतात. म्हणजे सारखं आज आम्ही स्वयंपाक काय करायचा, आज आम्हाला काय जेवणाचं करायचं आहे, आता ती मुलगी जाणार तिचं जेवण पाठवायचं आहे, माझ्या नवऱ्याचं असं करायचं आहे, अशा रीतीने जेव्हा मनुष्य अनेक विचार करू लागतो आणि ह्या तऱ्हेने सगळा फ्युचरचा किंवा भविष्याचा विचार करू लागतो, त्यावेळेला त्याची राईट साईड धरली जाते. राईट साईड धरली गेली म्हणजे असा मनुष्य अत्यंत दुःखी जीव असतो, कारण अशा माणसाला कोणीही जवळ करत नाही. आणि हा सगळ्यात मोठा रोग आहे, तो आपल्याला दिसत नाही. आपल्या समाजामध्ये पुष्कळ यशस्वी लोक झालेले आहेत, पुष्कळ मोठे मोठे लोक झालेले आहेत, त्याबद्दल काही शंका नाही. पण त्यांचा जो कोरडेपणा आहे त्या कोरडेपणामुळे त्यांचं नाव घ्यायला लोक सकाळी धजत नाही, फार तर संध्याकाळी घेतील तोंड धुवून टाकतील, अशी स्थिती असते. आता ह्या मार्गावर चालणाऱ्या लोकांची जे म्हणजे अतिमध्ये उतरतात, अतिक्रियेमध्ये उतरतात, ते म्हणजे आम्ही काहीतरी मोठं बारीक कार्य करतो अशी कल्पना करून बाकी सर्व कार्यांना मुकतात. म्हणजे तुमची फॅमिली आहे, तुमचं घर आहे, तुमची मुलं आहेत, तिकडे लक्ष द्यायचं नाही. विशेष करून हे पाश्चिमात्य देशात फार आहे. बायकांचं तसंच आहे, पुरुषांचं तसंच आहे. त्यांना पूर्ण वेळ म्हणजे काहीतरी आम्ही बाहेर करून दाखवलं पाहिजे, जगामध्ये काहीतरी नाव करून दाखवलं पाहिजे, जगामध्ये काहीतरी मोठं होऊन दाखवलं पाहिजे, असं प्रत्येकाला वाटत असल्यामुळे, आणि मुख्य म्हणजे पैसे कमवले पाहिजे हे मुख्य, आणि ते पैसे कसे कमवले पाहिजे हे दुसरं मुख्य असतं. त्याच्यामुळे सगळ्या बायका आणि पुरुष ह्याच्याच मागे लागलेले आहेत की आम्ही पैसे कसे कमवले पाहिजे. त्यामुळे घरातली मुलं कशी राहतात, नवरा बायकोंचं अगदी पटत नाही. आता अर्थात तिथे लग्न संस्थाच मुळी संपलेली आहे त्याच्यामुळे, आणि कुणाशीच कुणाचं पटत नाही. मला तर मी लंडनला गेले तर मला वाटलं की हे सगळे आमच्यावरती कुत्र्यासारखे काम होतात, सगळे आपापसात बोलतात तर नुसतं कुत्र्याची जात, बोलताना म्हणजे भांडायला सुरुवात करायची. टेलिव्हिजन उघडला की नवरा बायकोचं भांडणं दाखवणार, नाहीतर मुलाचं आईचं भांडण दाखवणार, नाहीतर भाऊ बहिणींचं भांडण दाखवणार, भांडणच दाखवतात, दुसरं काहीच नाही. म्हणजे कुठे प्रेमाने कुणी कुणाशी बोलताना काही दिसतच नाही. आणि प्रेम दाखवतील ते इतकं अश्लील घाणेरडं की तेही बघायला नको, म्हणजे तुम्हाला टेलिव्हिजनच बंद करावा असं वाटतं. तेव्हा आपापसात प्रेमाने राहणं, तुसडेपणा करणं आणि असं कुणाला कमी लेखणं, कुणाशी वाईट रीतीने बोलणं वगैरे ह्या सर्व हे सुद्धा माझ्या मते फार सामाजिक आपल्यामध्ये दोष आहेत आणि रोग आहेत. हे रोग एकदा जडले की समाज एकदम ढासळून पडतो. जेव्हा पिंगळा नाडीवर आपण फार प्रवेश करतो आणि पिंगळा नाडी जेव्हा फार आपल्यामध्ये बलवत्तर होते त्यावेळेला माणसामध्ये एक तऱ्हेचा असमाधानाचा वेश येतो आणि त्या त्वेषामध्ये तो एक जो त्वेष होऊन जातो त्या त्वेषामध्ये त्याच्या हे लक्षात येत नाही की आपण दुसऱ्याला काही बोलतोय किंवा आपण बेशर्मासारखं वागतोय की आपण दुसऱ्यांच्या भावना दुखवतो आहे, कितीतरी कमळांना आपण ठेस मारलेली आहे. आता काय केलं पाहिजे ह्याचा इलाज का? जर मी लोकांना म्हटलं की तुम्ही प्लॅनिंग करू नका तर लोकांना समजत नाही की माताजी असं कसं म्हणतात की प्लॅनिंग करू नका, म्हणजे अगदी फारच जुनाट दिसतात माताजी. पण मी म्हणते प्लॅनिंग करू नका, आधी परमेश्वराचं प्लॅनिंग बघा आणि मग प्लॅनिंग करा. आता बघा, आपण प्लॅनिंग केलं की आम्ही बाहेर सगळ्यांचा प्रोग्राम करणार, बरं होईल जमीन असली तर माताजींचा प्रोग्राम, पण देवाची इच्छा होती की तुम्ही आतमध्येच बसायचं.
तेव्हा ते फिसकटलं तर इथे बसले. समजा जर एखादा प्लॅनर असता तर त्यांनी कॅन्सल केलं असतं सगळा प्रोग्राम. नाही म्हणजे नाही, माझं जे होतं प्लॅन ते जर बनलं नाही तर मी पुढे जाणारच नाही. म्हणजे जर समजा इथून आपल्याला पुण्याला जायचं आहे आणि आपण म्हटलं की आम्ही प्लॅन करतो, आधी राईटला जाऊ, मग लेफ्टला जाऊ, मग राईटला जाऊ, मग तुम्ही कदाचित ठाण्यालाही पोचाल आणि पागलखान्यातही पोचाल. असल्या तऱ्हेचं जे विक्षिप्त प्लॅनिंग चालत आहे त्याचे आज परिणाम आपल्या देशाला भोगायला मिळतो. म्हणजे परमेश्वराचं प्लॅनिंग हे ओळखलं पाहिजे. हे ओळख परमेश्वराचं प्लॅनिंग जोपर्यंत आपण ओळखू शकत नाही तोपर्यंत आपल्या प्लॅनिंगला काहीही अर्थ येत नाही. प्रत्येक प्लॅनिंगमध्ये अध्यात्म आहे, प्रत्येक प्लॅनिंगमध्ये अर्थ आहे आणि प्रत्येक प्लॅनिंगमध्ये परमेश्वराचा हात आहे. कारण त्याचं कार्य हे फार मोठं आहे आणि त्याची शक्ती फार मोठी आहे. त्याच्याजवळ सर्व तऱ्हेच्या शक्त्या आहेत. आता हे जे ब्रह्मतत्व आहे हे जेव्हा अध्यात्मात उतरतं तेव्हा त्याचा फायदा आपल्याला सहजयोगात कसा होतो ते मी सांगतो. इलेक्ट्रिसिटी ही आली आपल्यामध्ये, ही इलेक्ट्रिसिटी आलेली जी आहे, किंवा आपण टेलिव्हिजन वगैरे बघतो, किंवा आपण असं पाहिलेलं आहे की सामूहिकरित्या आपण बरंच कार्य या पंचतत्वाने करू शकतो. आता आपल्याला आश्चर्य वाटेल की सहजयोगाने आपल्यामध्ये जेव्हा हे ब्रह्मतत्व जागृत होतं, ब्रह्मतत्व जागृत होतं म्हणजे आपण त्याच्यावर मास्टरी करत नाही, पण आपल्यातलं ब्रह्मतत्व जेव्हा जागृत होतं तेव्हा काय, तेव्हा आपल्या हातून ज्या व्हायब्रेशन चालू आहेत त्या आपल्याशी बोलू लागतात. म्हणजे इथे बसल्या बसल्या आपण सांगू शकता की आपल्या वडिलांची स्थिती काय, आपल्या आईची स्थिती काय, देशाची स्थिती काय, आपल्या प्राईम मिनिस्टरची स्थिती काय, ते कुठे आहेत, काय त्यांची त्यांची कुंडलिनी कुठे आहे, ते कुठे बसलेले आहेत, त्यांना काय त्रास आहे, त्यांना कोणता रोग होणार आहे, कोणता रोग झालेला आहे, कोणता रोग आहे, इथे बसल्या बसल्या आपण सांगू शकतो. आमच्या लंडनला एक गविन ब्राऊन म्हणून फार चांगला सहयोगी आहे. आधी आधी पार झाला त्याला काही माझ्या गोष्टींचा विश्वास वाटत नसे विशेष, कारण त्या लोकांच्यासाठी हे फारच मोठी गोष्ट आहे. तेव्हा एक दिवस त्याच्या हातामध्ये इथे जळू लागला, तर त्याने नंतर परत डिकोडिंग आम्ही जे केलं आहे त्याच्यात वाचलं की हे बोट विशुद्धी चक्राचं आहे, ह्या विशुद्धी चक्र हे हे वडिलांचं स्थान आहे, त्या वडिलातलं त्यांचं विशुद्धी चक्र खराब आहे. त्यांनी विचार केला की बरेच दिवसात आपल्या आईला आपण फोन नाही केलेला, तर त्यांनी स्कॉटलंडला फोन केला. तर त्यांनी विचारलं की तुम्ही कसे आहात? म्हणे मी तर ठीक आहे, पण तुझे वडील फार आजारी आहेत. त्यांना काय झालं? ब्रॉन्कायटिस. आता आपल्याजवळ हे दूर दर्शन वगैरे वगैरे जे काही होत आहे हे सगळं काही सहजयोगात आल्यावर सहज होत. निक्सनला जेव्हा सगळा त्रास व्हायचा होता त्याच्या आधीच आम्ही लोकांनी सगळ्यांनी सांगितलं होतं की निक्सन महाराज गेले का, कोणी मरणार आहे की नाही ते सुद्धा आपल्याला कळू शकतं, कुणी मेलं की नाही हे सुद्धा कळू शकतं.
आणि जे ह्यानी कळू शकतच नाही, म्हणजे कुणी मनुष्य आत्मसाक्षात्कारी आहे किंवा नाही, खरा आहे की नाही, खोटा आहे, ते व्हायब्रेशन्सनी कळतं. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल व्हायब्रेशन्सची किती कमाल, सौंदर्य ह्याच्यात आहे की नाही हे सुद्धा व्हायब्रेशन्सनी कळतं. म्हणजे आर्टिस्ट लोक आहेत. आता आमच्या जेव्हा सहजयोगात आल्यानंतर हे आर्टिस्ट कुठल्या कुठे पोहोचले, म्हणजे बहुतेक आता परदेशातच गेल्यामुळे आता ते नाहीतच इथे की तुमच्या समोर येऊन गाणं बिणं म्हणाल. पण जेव्हा ब्रह्मतत्व जागृत होतं तेव्हा आपल्या संबंध ह्याला, संबंध जे काही आपण करतो त्याला एक तऱ्हेची अशी धार लागते म्हणा, किंवा त्याला त्या कृतीला एक तऱ्हेची अशी रूपरेषा येते. त्या त्या रूपरेषेचं जे कोएफिशियन्स आहे त्याचं एक जर तुम्ही कोएफिशियन्स काढलं तर त्याच्यातनं बरोबर ह्या व्हायब्रेशन फ्लो होऊ लागतं. त्या व्हायब्रेशन फ्लो झाल्याबरोबर दुसरा मनुष्य जो बसलेला असतो त्याच्या आत्म्याला आनंद होऊ लागतो आणि त्याला ती कला फार आवडू लागते. आता आमच्यातले एक सहयोगी ते, त्यांना नोकरी नव्हती, ते माझ्याकडे आले. ते मला म्हणाले, माताजी मी काय करू? म्हटलं तुम्ही इंटिरियर डेकोरेटर व्हा. ते म्हणे कपाळ माझं मी कधी लाकूड कशाशी खातात ते मला माहिती नाही, तुम्ही मला इंटिरियर डेकोरेटर व्हायला काय सांगता? म्हटलं तुम्ही होऊन तर बघा, नुसतं व्हायब्रेशन्सवरती इंटिरियर डेकोरेशन करायचं, दुसरं काय नाही. बरं म्हणा. आणि आज ते त्याच्यात त्यांनी लाखो रुपये कमवले. म्हणजे असं आहे की व्हायब्रेशन्सनी कळतं की हे बरोबर आहे की नाही, आणि जे व्हायब्रेशन्सनी ठीक आहे ते युनिव्हर्सल. जी गोष्ट सर्व संसारात मान्य असते त्या गोष्टीला सगळ्यात चांगले व्हायब्रेशन्स असतात, सौंदर्य दृष्टी त्यांनी येते. आता इथे बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही सांगू शकता की कुठल्या ठिकाणी जर समजा विचारायचं असलं की तुमचे गुरु कोण, आता म्हणे ते मेले, काही हरकत नाही, आता ते ह्या संसारात नाहीत तरी हरकत नाही, तरी तुम्ही सांगू शकता की ते खरे होते की खोटे. हे काही ह्यांनी सांगता येत नाही. फार तर फार इथून तुम्ही लंडनला फोन करू शकता, फार तर फार. पण लंडनला एखादा जर मनुष्य असला तो आजारी आहे की नाही हे तुम्ही इथे बसल्या बसल्या सांगू शकत नाही, आणि त्याला एकही पैसा लागत नाही. त्यावर आता पुढे असं की तिथे ते आजारी आहेत आणि तुम्ही इथे त्यांना बंधनं दिल्याबरोबर तिथे ते ठीक झालं, हे तुम्हाला जमू शकणार नाही. आणि त्याचे खूप मजेदार खेळ पण चालत असतात. आता सिमल्याला एक मनुष्य होता, कर्नल की काहीतरी म्हणजे होते ते फार मोठे, आणि त्यांना कॅन्सरचा रोग झाला असं डॉक्टरनी सांगितलं, दिल्लीला घेऊन आले. नंतर आमच्या काही सहयोगांना असे झालं की आम्ही ठीक करून दाखवतो आता, म्हणजे जरा अहंकार चढला त्यांना, त्यांच्या त्यांनी काही कॅन्सर बिन्सर काही ठीक होईना आणि ते काय बरे होईना. आणि मी त्यांनी मला फोन केला तर मला सांगितलं माताजी ते काही साकार मानत नाहीत, निराकार मानतात. असं का म्हटलं? कोण होतात ते मानणारे न मानणारे? आम्ही हे मानत नाही ते मानत नाही, म्हणजे आहेत कोण म्हटलं ते काय रिअलाइज कोण आहेत का? ते कशावरनं सांगतात की आम्ही हे मानतो आणि हे मानत नाही? म्हटलं मग त्यांचा तुम्ही काही कॅन्सर बिन्सर ठीक करू नका, सोडून टाका.
असं म्हटल्यावर त्यांनी जाऊन सांगितलं की अशा माणसाचा माताजी सांगितलं कॅन्सर ठीक नाही करायचा, जो हे मानून बसलाय ते मानून बसलाय, सत्य बघायची त्याची तयारीच नाहीये. तो म्हणाला असं का माताजी, असं म्हणाला का, बरं मग मी क्षमा मागतो. त्याच्यानंतर ते लोक काय गेले आणि त्यांचा कॅन्सर बरा झाला. कॅन्सर बरा होता ते खडखडीत बरे झाले. आता डॉक्टर्स असं म्हणा त्यांना कॅन्सरच नव्हता. म्हटलं धन्य तुमची आणि धन्य यांची सुद्धा. तो आता कर्नल ओरडून सांगतो की अहो मला कॅन्सर होता, हे पेपर्स बघा, कुणी बघायला सुद्धा तयार नाही. तर अशा लोकांना मूढता येते एक तऱ्हेची, म्हणजे अज्ञान येतं, अविद्या येते. कारण अहंकार अशी वस्तू आहे की एकदा जर तुमच्यात पसरली तर मात्र तुम्हाला खरोखर अंधकारात मनुष्य स्वतःला ओळखू शकत नाही, इतक्या अंधकारात मनुष्य ढकलला जातो. आता अहंकार कसा येतो ते मी दाखवते खाली. आता हे इडा नाडी जी आहे ती ह्या इथून अशी सुरू होते आणि पिंगला नाडी ही इथून अशी सुरू होते. आता पिंगला नाडी किंवा इडा नाडी जेव्हा कार्यान्वित होतात तेव्हा त्यांच्यातनं निघालेले धूर म्हणा, जसे एखाद्या फॅक्टरीतनं धूर निघतात की नाही, किंवा त्यांचे बाय प्रॉडक्ट्स म्हणा, म्हणून दोन संस्था तयार होतात. एक म्हणजे अहंकार आणि एक म्हणजे प्रतिअहंकार. म्हणजे आपल्या आपण जी क्रियाशक्ती वापरतो त्याच्यामुळे आपल्यामध्ये अहंकार निर्माण होतो. तो असा तिकडून जाऊन आणि ह्या साईडला पसरतो. आणि जेव्हा आपल्यामध्ये आपण इमोशनली वागतो तेव्हा आपल्यामध्ये प्रतिअहंकार तयार होतो. ती सुद्धा ती सुद्धा संस्था अशी इथून जाऊन इकडे फुग्यासारखी अशी पसरते. तर ह्याप्रमाणे आपल्यामध्ये दोन्ही संस्था अहंकार आणि प्रतिअहंकार येतात. पैकी प्रतिअहंकार जे लोक फार इमोशनल असतात त्या लोकांमध्ये येतो. प्रतिअहंकार म्हणजे एक उदाहरण असं सांगायचं की समजा एखादा लहान मूल आईजवळ दूध पित असलं आणि त्या दूध पिताना त्याला अगदी आनंदात आहे, तेव्हा आईने सांगितलं की आता बघ तू रडू नकोस, मी तुला दुसरीकडे घेतो. म्हणून तिने जसंच वळवलं तसंच त्याचा अहंकार आला. तिने का म्हणून माझ्या ह्याच्यात बिब्बा घातला. अहंकार आल्याबरोबर आई म्हणते बघ आता रडायचं नाही, चुप राहा. आईने असं म्हटल्यावर त्याच्यात प्रति अहंकार आला, म्हणजे तो चुप झाला पण प्रति अहंकार आला.
कुमकुम लाओ सिंदूर लाओ, पंचामृत से चरण धुलाओ, श्री
म्हणजे
हळुवारपणे डोळे उघडूयात. श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि बंधन घेऊयात.
निर्मल नैनों में स्नेह की धारा, शशि मुख पे स्मित रेखा, रूप ऐसा नहीं देखा।
ओरियो झूठी लागे हर एक उपमा, अभिनव श्रृंगार किए नैनों में प्यार लिए देवी सी लागे माँ. अभिनव श्रृंगार किए नैनों में प्यार लिए देवी सी लागे माँ.
जय श्री माताजी.
ओ मेरे निर्मल।